संडे स्पेशल बघा, आज आपण मस्त सुका जवळाची मस्त भेल करणार गावच्या पद्धतीने. आता यासाठी बघा मस्त बारीक सुकट म्हणजे बारीक जवळा घेतलेला आहे आणि स्वच्छ निवडून वगैरे घेतला, त्याची कस वगैरे काढून घ्यायची आहे, काय घाण असेल तर साफ करायची आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचे. ते तांदळाच्या भरपूर साऱ्या भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तांदळाच्या भाकरीवर सुकट तर सगळ्यांनाच आवडत असेल, तर आमच्याकडे बघा गावाकडे तांदळाची भाकरी आणि सुकट जवळा केला जातो. ते बघा मस्त की सुकट जवळा म्हणजे भा बारीक सुकट भाजून घेतले, खरपूस भाजून घ्यायचे आणि ह्याची मस्त की भेल करणार. आपण ह्याला तेल वगैरे वापरायचं नाही. मस्त ही भाजून झाले की एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, डिशमध्ये काढलेली आहे. त्याच्यात कांदा मस्त टाकायचा आहे, टॅमॅटो, हळद, मीठ, मिरची हिरवी टाकायची आहे, थोडंसं मसाला टाकायचा आणि मीठ टाकून चवीनुसार सगळं मस्त इकडून तिकडून हलवून घ्यायचे. भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आणि त्यात टाकायची आणि मस्त अशी बघा हे सुकटीचा म्हणजे मस्त भेल करायची, असं एक सेल भेल करून मस्त की भेल करून घेतलेली. अशी भेल करा आणि भाकरीबरोबर खायला एक नंबर गावच्या पद्धतीने अशी जुनी लोकं करून खायची. नक्कीच करून बघा. रेसिपी साधी सिंपल आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.